दैनिक लोकफन न्यूजमध्ये सर स्वागत करत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव परिसर लियाखेडी गावात आलेलो आहे. शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहे. आज इथं अद्रकचे शेतकरी आपल्यासोबत आहे, यांच्याकडे जाणून घेऊया अद्रकीबद्दल. मागच्या वेळेस काय राहिलं आणि ह्या वेळेस काय राहिलं आणि बेना काय भाव घेतला आणि काय भाव लावलं. आज शेतकरी नेहमी हवालदिल आहे. शेतकऱ्याचं निसर्गावर अवलंबून राहतं, कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ. भैया, दादा नमस्कार. दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
माझं नाव दत्तू बाळा फरकाडे.
फरकाडे.
राहणार लियाखेडी.
अच्छा, लियाखेडी.
हो.
आणि तुमचं गाव आणि गोळेगाव हे जवळजवळ असल्यामुळं एकच शिवारात आहे.
एकच शिवारात आहे समजा.
मिरचीचं गड आणि अद्रकीचं गड मानलं जातं.
हा. यंदा मिरची म्हणजे 30-40च% लावलेली शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून सनी 10-20% शेतकरी व्यवस्थित आहे. पण तरी तोटा शिरायला भाव असल्यामुळं बी तोटाच समजून चालायचा बरं.
व्हायरस जादा आहे.
व्हायरस खूप आहे. आणि राहिला अद्रकीचा विषय, आम्ही मागच्या वेळेस 11 ते 12 हजार रुपये क्विंटल प्रमाणे अद्रक घेतलेली होती.
बरं, बेनं.
आणि हा बेणं घेतलं. आणि त्या बेण्यात कमीत कमी बऱ्याच शेतकऱ्याच्या अद्रकीला सड लागली. त्यांनासुद्धा एकरी लाख 1.25 लाख रुपये तोटा आला. आणि काही शेतकऱ्याची ज्या शेतकऱ्याच्या अद्रकीला काही समजा सड वगैरे लागली नाही, ते बराबरीत राहिली. बेणं बी नफ्यात राहिलं नाही समजा. पूर्ण शेतकरी तोट्यातच आहे समजा.
मागच्या वेळेस अद्रकीला खूपच कमी भाव होतो, 1,500 ते 2,000.
17-18, शेवट 2000पर्यंत बस.
चांगली प्युअर एक नंबर.
एकदम सुपर माल 2000च्या आत होता. आणि आता काय 13, 14, 15 हजार रुपयांना व्यापारी मागू राहिले. तर आमची विनंती तुमच्या वाहिनीमार्फत की शेतकऱ्यापर्यंत तुम्ही सांगा की आपलं सरकारपर्यंत सांगा की शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याला अद्रक पुरत नाही.
वाहिनीमार्फत.
कमीत कमी अद्रकीला 2-4 वर्षापूर्वी भाव आला होता, कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये भाव असायला पाहिजे अद्रकीला, तेव्हाच शेतकऱ्याला अद्रक पुरू शकते. कारण की अद्रकीला एवढा खर्च आहे, कमीत कमी चार डोस द्यावा लागत्या.
चार डोस.
आणि जे ड्रिचिंग वगैरे करतो आपण,
मंचिंग करतो.
ड्रिचिंग आपली खताची, ते ड्रिचिंग कमीत कमी 2-3 किलो बी जर घेतला आपण.
एक डोस.
एक डोस. एकरी कमीत कमी 5 किलो डोस लागतो. तर त्याच्यामध्ये 3-4 हजार रुपये चालले जात्या. त्याच्यामुळे आणि फवारणी खूप करावं लागते अद्रकीला सुद्धा.
अद्रकीला सुद्धा.
तर ते पुरत नाही, 2000ना अजिबात अद्रक पुरत नाही. तर माझी अशी विनंती आहे सरकारला की अद्रकीला जास्तीत जास्त भाव भेटायला पाहिजेत आणि तसेच मक्कालासुद्धा भाव द्यावा. पूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याला माल पुरू राहिला नाही, कारण की बराबरी तशी ये ती एक म्हण आहे, आपले गहून आपल्याला जेव अशी गोष्ट आहे. जे कमवलं ते त्याच्यात टाकणं पडतं आणि थोडंफार पैसा उरला की ते शेतकरी जे मजुरीला जात्या आणि पुन्हा दुकानदाराची उधारी पुन्हा बोकंडी शेतकऱ्याच्या राहती. आणि विशेष म्हणजे औषध एवढी महाग झाली की शेतकरी पूर्ण तोट्यातच आहे, पुरत नाही शेतकऱ्याला.
शेतकरी हवालदिल आहे.
हवालदिल झालेला आहे.
शेतकरी परेशान आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कॅबिनेट कृषी मंत्री ॲडव्होकेट
हो, कृषी मंत्र्यांना सुद्धा विनंती की त्यांनी शेतकऱ्याकडे काहीतरी लक्ष करावं.
माणिकराव कोकाटे साहेब यांना नम्र विनंती आहे वाहिनीमार्फत की सहकार्यांना सहकार्य करावा. मागच्या वेळेस विमा एका रुपयात होता, यावेळेस मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब बदललेले आहे, कृषी मंत्री बदललेले आहे. यावेळेस का एका रुपयात विमा नाही आहे सध्या?
नाही, नाही आहे, नाही आहे. मागच्या वेळेस बी कुठे भेटला कोणाला? भेटलाच नाही.
विमा एका रुपयात होता काळाचा, पण भेटला शेतकरी अडचणीत आहे नेहमी.
होता, पण भेटला नाही. बरोबर. नाही भेटला.
शेतकरी समाजाला सहकार्य करावा. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री असल, छत्रपती संभाजीनगरचे दिलीप स्वामी हे जिल्हाधिकारी असल, सिल्लोड शहराचे कर्तव्यदक्ष तहसीलदार नवीन नववर्चित सन्मान्य सतीश साहेब असतील, यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन यांची पाहणी करावी, सर्वे करावा आणि सहकार्य करावा. त्यांना जे अनुदान नाही भेटत असेल ते काढून द्यावा, मदत करावी, हीच नम्र विनंती. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.